नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. दिवाळीची लगबग सुरू झाली आहे आणि घरात फराळाच्या तयारीला सुरुवात झाली आहे. पण परदेशात राहणाऱ्या आपल्या नातेवाईकांना हा घरचा खमंग फराळ पाठवायचा असेल तर काय कराल? यासाठीच टपाल खात्याने एक खास योजना आणली आहे. आता फराळच नाही तर कोणतीही भेटवस्तू तुम्ही जगातील एकशे ब्याण्णव देशापर्यंत सहज पाठवू शकता. बघूया या योजनेविषयी सविस्तर रिपोर्ट. घरोघरी सध्या दिवाळी सणाची लगबग सुरू झाली आहे. लाडू, चकली, करंजी, शंकरपाळे असा खमंग फराळ तयार होत आहे आणि याच फराळाचा आस्वाद आता परदेशात राहणाऱ्या आपल्या प्रियजनांनाही देता येणार आहे. दिवाळीच्या निमित्ताने टपाल खात्याने एक खास योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत फराळाचं पार्सल जगातील एकशे ब्याण्णव देशापर्यंत पाठवता येणार आहे. टपाल खात्याने या दोन महत्त्वाच्या सेवेंचे रजिस्ट्रेशन पोस्ट आणि स्पीड पोस्टचे विलिनीकरण केले आहे. नव्या प्रणालीमुळे ग्राहकांना सेवा घेणे आणखी सोपे झाले आहे. तसेच फराळ परदेशात पाठवण्यासाठी विशिष्ट दरपत्रक लागू करण्यात आले आहे. अमेरिका आणि कॅनडा वगळता ही सेवा जगभरात उपलब्ध आहे. ग्राहकांच्या सोयीसाठी टपाल कार्यालयात विशेष अकाउंटची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. दिवाळीच्या निमित्ताने परदेशात राहणाऱ्या आपल्या नातेवाईकांना घरगुती फराळ पाठवता यावा यासाठी आम्ही खास सेवा सुरू केली आहे. जगभरातील एकशे ब्याण्णव देशापर्यंत पार्सल पाठवता येणार आहे. नागरिकांनी या सेवेचा नक्कीच लाभ घ्यावा.
अ, सर्व नागरिकांना एक आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या दिवाळीच्या सणाकरिता भारतीय डाक विभागाने आपल्या नातेवाईकांना, उदाहरणार्थ मुलगा मुलगी जे कोणी आपले नातेवाईक विदेशात असतील त्यांना दिवाळीचा फराळ पाठवण्याची एक अ, अत्यंत सुंदर अशी पार्सल पाठवण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याकरिता आपण आपल्या खामगाव पोस्ट ऑफिसमध्ये येऊन अ, विदेशात पार्सल पाठवू शकता. यामध्ये जगातील एकशे ब्याण्णव देशात आपण हे पार्सल पाठवू शकता. फक्त अमेरिका आणि कॅनडा सोडून ही सुविधा भारतीय डाक विभागाकडून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी मी पोस्टमास्टर या नात्याने भारतीय डाक विभागाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आपले पार्सल खामगाव पोस्ट ऑफिसमध्ये येऊन बुक करावे व या सेवेचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा.
याची दिनांक आहे का बुक करण्याची?
धन्यवाद. बुक करण्याची दिनांक म्हणजे दिवाळीचे पहिले पहिले किंवा दिवाळीनंतरही पाठवू शकता ते.
ठीक आहे.